नमस्कार, बातमी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातून. वंचित बहुजन आघाडीचा श्रीरामपुरात शक्ती प्रदर्शनात्मक संकल्प. हरेगाव, उंदीरगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्या नव्या शाखांची स्थापना. नमस्कार, आपण पाहताय Aawaj vanchit bahujanancha. Ahilyanagar, Shrirampur, 15 February 2026. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन श्रीरामपूर तालुक्यात वंचित बहुजन आघाडीने आपल्या संघटनात्मक विस्ताराचा एल्गार पुकारला आहे. हरेगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 128व्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमात अनेक माता भगिनी व कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. हा सोहळा म्हणजे केवळ जयंती उत्सव नव्हे, तर वंचित बहुजन आघाडीच्या वाढत्या ताकदीचे आणि आक्रमकतेचे जिवंत शक्ती प्रदर्शन ठरले. माता रमाई जयंतीचा भव्य उत्सव आणि भीमगीतांचा जलसा. वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने हरेगाव येथे माता रमाई जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. प्रसिद्ध गायक विलास शिरसाट यांच्या भीमगीतांच्या जलशाने संपूर्ण परिसर आंबेडकरी विचारांनी दणाणून गेला होता. यावेळी माता रमाईंच्या संघर्षाचा वारसा पुढे नेत अन्यायाविरोधात लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. नव्या शाखांची स्थापना आणि नियुक्त्या. पक्षाची जाळीमुळे तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी या प्रसंगी दोन महत्त्वाच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. उंदीरगाव शाखा अध्यक्षपदी प्रवीण बोधक, तर हरेगाव शाखा अध्यक्षपदी किरण झालटे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच यावेळी वर्षाताई निकम यांच्यासह अनेक महिलांनी अधिकृतरित्या पक्षात प्रवेश केला, ज्यामुळे तालुक्यात वंचितची महिला आघाडी अधिक भक्कम होण्यास प्रारंभ झाला आहे. प्रमुख नेत्यांचे मार्गदर्शन आणि रणशिंग. राज्य उपाध्यक्षा तथा निरीक्षक दिशाताई शेख आणि राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रूपवते यांनी विशेष उपस्थिती लावून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय परिवर्तन शक्य नाही. महिलांचा सन्मान आणि हक्कासाठी वंचित बहुजन आघाडी आपली लढाई अधिक तीव्र करेल, असा इशारा यावेळी उपस्थितांनी दिला. याप्रसंगी VBAचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक संतोष चोळके, जिल्हा महासचिव मधुकर अप्पा साळवे, युवा जिल्हाध्यक्ष प्रवीण आल्हाट, जिल्हा महासचिव युवा आघाडी तथा जिल्हा सदस्य VBA Sunil Waghmare आणि निरीक्षक पिंटू नाना साळवे यांनीही उपस्थिती राहून संघटनेच्या बांधणीवर भर दिला. श्रीरामपूरचे नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष डॉक्टर गौतम चित्ते यांच्या कार्यक्षम नेतृत्वाखाली या संपूर्ण सोहळ्याचे नेटके नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना तालुका महासचिव ॲडव्होकेट अण्णासाहेब मोहन यांनी केली, तर सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब जगताप यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. यावेळी अनिताताई धणेधर, मंदाबाई गायकवाड, सुनीताताई कदम, जयश्रीताई थोरात यांच्यासह अनेक महिलांनी जाहीर प्रवेश केला. दिशाताई आणि उत्कर्षाताईंनी लवकरच महिलांची स्वतंत्र कार्यकारिणी गठीत करण्याची घोषणा देखील केली. सदर कार्यक्रमास प्रसिद्धी प्रमुख विलास अहिरे, तालुका उपाध्यक्ष संतोष मोरे, संतोष पवार, राफायल पवान, दीपक नवगिरे. आपण पाहताय Aawaj vanchit bahujanancha.